संगीत व्यक्तीला ऊर्जा देतं व मन प्रसन्न ठेवतं, आमदार जयंत आसगावकर यांचं प्रतिपादन. गायक शिक्षक मंचचा नाईन्टीज मेलडी कार्यक्रम उत्साहात. कार्यक्रमासाठी शिक्षण विभागातील दिग्गज अधिकाऱ्यांची उपस्थिती. जणू शिक्षण विभागाचा एक उत्सव वाट- वाटावा अशा वातावरणात गायक शिक्षक मंच परिवाराचा सातवा वर्धापन दिन काल साजरा झाला. या निमित्तानं गोविंदराव टेंबे रंगमंदिर, देवल क्लब इथं नाईन्टीज मेलडीज हा नव्वदच्या दशकातील अजरामर झालेल्या हिंदी गीतांची सुरेल मैफिल अनोख्या ढंगात संपन्न झाली. शिक्षक आमदार जयंत आसगावकर, प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर, प्रशासनाधिकारी डी सी कुंभार, लेखाधिकारी सागर वाळवेकर, माध्यमिक पे युनिटचे उदय सरनाईक, प्राथमिकच्या पे युनिटच्या वसुंधरा कदम, शिक्षक नेते दादा लाड, प्रभाकर हेरवाडे, एस एस सी बोर्डाचे गोंधळी माध्यमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, आर जी चौगुले, कौस्तुभ गावडे, तुकाराम कुंभार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार जयंत आसगावकर म्हणाले की संगीत व्यक्तीला ऊर्जा देतं व मन प्रसन्न ठेवतं. प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर म्हणाल्या, प्रशासनातला ताणतणाव घालवण्यासाठी संगीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं. नव्वदीच्या दशकातील कुमार शानू, उदित नारायण, एस पी बालसुब्रमण्यम, हरिहरन, सोनू निगम, मोहम्मद अझीज, सुरेश वाडकर, लता मंगेशकर, लता आशा भोसले, अलका याग्निक, अनुराधा पौडवाल, कविता कृष्णमूर्ती, साधना सरगम यांच्यासह विविध गायकांनी अजरामर केलेल्या गीतांचं सादरीकरण या कार्यक्रमात करण्यात आलं. अनेकांच्या गीतांनी सर्व रसिक प्रेक्षकांना डोलायला लावलं. बाळ डेळेकर, राजेंद्र कोरे, वामर चोपडे यांनी मेलडी सादर करून कार्यक्रमाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. तर प्रकाश वांद्रे यांनी स्वरचित कविता सादर केली. प्रकाश सुतार व राजेंद्र कोरे या जोडीनं खुमासदार शैलीत सादर केलेल्या बतावणीनं रसिक हास्य कल्लोळात बुडून गेले. कार्यक्रमादरम्यान स्वर्गीय धर्मेंद्र यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. बाळ डेळेकर व राजेंद्र कोरे यांनी या कार्यक्रमाची निर्मिती केली होती. प्रकाश सुतार व निशा साळोखे यांनी सूत्रसंचालन केलं. सहदेव कांबळे यांनी आभार मानले. प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर व प्रशासन अधिकारी डी सी कुंभार यांची कार्यक्रमाच्या अंतापर्यंत असलेली उपस्थिती शिक्षकांचा उत्साह वाढवत. या कार्यक्रमात शिक्षक आमदार जयंत आसगावकर, कौस्तुभ गावडे, सागर वाळवेकर, प्रभाकर हेरवाडे, उदय सरनाईक, दादा लाड व डी सी कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.